बाळासाहेबां हिंदुत्व ते नव्हतं आता तुम्ही जे फिरव फिरता बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिझडे बिझडे तुम्ही झिझडे आहात पहिली गोष्ट म्हणजे कारण तुम्हाला हिंदुत्व कळत नाहीये दुसरा हिंदू म्हणजे हिंदुत्व होत नाहीये राम मंदिर बांधलं तुझा वाघडण रामासारखं आहे का मोदीचा वाघन रामासारख आहे का तिच्या दलित महिलांना तुम्ही जिजात लुटताय तिथे तुम्ही मणिपुराच्या बायका नागड्या करताय तुम्ही राम आहात का कुठल्या मग बदला मागताय दहा वर्षात काय केलं ते सांग लोकांना तुझा विकास सांग लोकांना हा मडल खातो हा मंगळसूर येणार असतात हे विषय पंतप्रधानांचे तुझं विजन काय पुढच्या दहा वर्षामध्ये भारत कुठे असणार हे विजन पाहिजे हिंदू मुसलमान मंगळसूत्र येणार मुलं काढले जास्त का आमच्या इवार मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या इथून अपमान करताय तुझ्या आईला जास्त का मी काय खाणार मी किती मुलं काढणार हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मोदीला काही ठिकाणी दिला नाही हिंदुत्वाचा आम्ही हिंदू आहोत आम्ही रामाला मानतो तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही हिंदू की आम्ही देश की आम्ही कोण ते दिस इज राईट ऑर रॉंग मुद्दे काय मटन खातो मंग उद्यान येतो अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये तू काय केलं तीनशे सत्तर हटवलं काय झालं उपस्थित थ्री सेव्हन्टी कोणाला फायदा झाला अडेलला फायदा झाला तिथे तो बामचूक ते बसला उपस्थित काळजी घेत नाही